पनवेल महानगरपालिकेच्या राष्ट्रपिता महात्मा गांधी उद्यानाच्या सौंदर्यात भर टाकण्याची महत्त्वपूर्ण कामगिरी I W C पनवेलने पार पाडली आहे. या उद्यानात येणाऱ्या मुलांसाठी चार बेंचेस तसेच I W सीचा लोगो लावण्यात आला असून त्याचे उद्घाटन पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते शनिवारी झाले. यावेळी भाजपचे पनवेल शहर अध्यक्ष नगरसेवक अनिल भगत, पनवेल महानगरपालिकेचे उपायुक्त doctor Vaibhav Vidhate, I W C district Shrivan श्रीच्या district chairman doctor Shobhana Palekar, Varsha Thakur, Vilas Chavan, Rakesh Bhujbal यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या प्रकल्पासाठी क्लब अध्यक्ष डॉक्टर वीणा मनोहर, सुलभा निंबाळकर, वर्षा ठाकूर यांच्यासह सहकाऱ्यांनी भरपूर मेहनत घेऊन क्लबच्या नावलौकिकात भर टाकली. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी क्लबच्या कार्याबाबत समाधान व्यक्त करून भविष्यकाळातही क्लबकडून असे उत्तम उपक्रम होत राहतील अशा शुभेच्छा दिल्या. तसेच district chairman doctor Shobhana Palekar आणि पास्ट प्रेसिडेंट मिनल टिपणीस यांना पुस्तक भेट देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
महिला शक्तींच्या वरती कालपर्यंत या देशामधली चूल आणि मूल इतपतच अपेक्षा असायची किंवा इतपतच जबाबदारी लादली जायची. आता सकाळीच या ठिकाणी आम्ही ऐकत होतो, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी. मग केवळ पाळण्यापुरतं चूल आणि मूल इतक्यापुरतंच स्त्रियांची जबाबदारी आहे का? आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण साऱ्या जणी जे कर्तृत्व गाजवताय त्या वैयक्तिक कामगिरीच्या माध्यमातून सुद्धा ते आपण खोटं ठरवताय. आणि जेव्हा आपण एकत्र येता तेव्हा एकत्र आल्यावर किंवा चर्चा किंवा गैरहजर व्यक्तीला दोषणं देणं इतपत ते मर्यादित नाही आहे, तर गैरहजर व्यक्तीच्यासाठी काम करणं आणि त्यांना आपल्या माध्यमातून सेवा देणं हे जे काम तुम्ही उभं करताय त्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचंच मनापासून अभिनंदन करतो. आणि तुमच्या या कार्याच्या साठी जे एक प्लॅटफॉर्म इनरव्हील क्लबनं निर्माण करून दिला आहे त्या इनरव्हील क्लबला देखील मनापासून धन्यवाद देतो. आजच्या कार्यक्रमाचं नियोजन आहे, मला तर आदेश होता साडेदहापेक्षा एक मिनिट उशिरा यायचं नाही. मी तर मी आणि मामा आम्ही दोघंही इथं उल्लेख केला डॉक्टरांनी, बेटर हाफ आमचे या ठिकाणी आहेत, म्हटलं दहा मिनिटं आधी जाऊ नाहीतर आपलं नंतर काही खरं नाही. त्यामुळे आम्ही दहा मिनिटं आधी आलो, त्याबद्दलही आपल्या सगळ्यांची माफी मागितली. मी वेळेच्या थोडं आधीच आलो, कदाचित आपली धावपळ झाली असेल, पण आपण सगळ्या जणींनी मिळून आजच्या कार्यक्रमाचं जे नियोजन केलंय, इथे कोणीतरी क्लबविषयी क्लबच्या कार्याविषयी माहिती सांगतंय, कोणी या प्रोजेक्टविषयी माहिती सांगतंय, आणि या सगळ्या माध्यमातून येणाऱ्या प्रत्येकाला हा कार्यक्रम माझा आहे अशी जी भावना या कार्यक्रमाच्या माध्यमातून निर्माण होते आहे आणि असं आपण याच्या आधी केलेल्या प्रत्येक प्रोजेक्टच्या माध्यमातून आपण हे निर्माण करून देत आहे. इथे स्वागत करत असताना पास्ट प्रेसिडेंटच्या हस्ते, सेक्रेटरीच्या हस्ते प्रत्येकाचं इन्व्हॉल्वमेंट आपण या ठिकाणी स्वागतामध्ये करताय, कार्यक्रमामध्ये करताय. आणि मला असं वाटतं की यातून ही आपली आपण जे सुरुवातीला व्यक्त केलं की प्रेमभावना आहे, स्नेहभावना आहे आणि एकमेकांना हे माझं काम आहे असं वाटायला लागणं हे खरं तर अशा कार्याचं यश असतं. आणि त्यामुळे याला मी खरंच मनापासून धन्यवाद देतो. आज आपल्या डिस्ट्रिक्ट चेअरमनचा वाढदिवस आहे आणि त्याचबरोबरीनं आज या कार्याच्या माध्यमातून, मेंबर्सच्या वाढदिवसाच्या माध्यमातून या अशा पद्धतीनं आपण जे समाजाच्या पुढे एक नवा आदर्श निर्माण करून देत आहे त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांनाच मनापासून धन्यवाद देतो. या प्रकल्पात आणि प्रत्येक प्रकल्पाचा असं काही कार्यक्रम साजरा होत नाही, पण सगळेच कार्यक्रम आपण वर्षभरामध्ये केलेत. म्हणजे मला घरातून तक्रार ऐकायला मिळाली इतके कार्यक्रम चेअरमन करतायत, तर मला असं वाटतं की पुढच्या होणाऱ्या सगळ्या चेअरमनच्या पुढे एका अर्थानं एक अशा पद्धतीनं एक आव्हान आहे आणि एक अशा पद्धतीची एक जबाबदारीची जाणीव आहे की असेच कार्यक्रम आपण करत राहिलं पाहिजे. पण केवळ तेवढा नाही आहे की फक्त चेअरमन करतायत करू दे बापडा, आपल्याला काय आहे त्याचं, असं नाही. त्याला सगळे मिळून सहकार्य करता सहकार्य करताय तुम्ही आणि त्यामुळे ते कार्यक्रम यशस्वी करत राहतात. त्यामुळे अशा या इनरव्हील क्लबला आणि आपल्या या सगळ्या प्रकल्पांना मी आम्ही सर्व सहकारी मिळून, माझ्या अनिल भगतजी बोलले नाहीत पण त्यांच्या आणि आम्हा सर्वांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो.